नमस्कार, तर आपण येथे पाहतोय ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई बँड्समॅन भरती. यामध्ये शारीरिक चाचणी व लेखी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती आपण येथे पाहणार आहोत. ठाणे ग्रामीण पोलीस भरती मधील पोलीस शिपाई बँड्समॅन पदाच्या रिक्त असलेल्या एकूण 8 रिक्त पदाकरिता घेण्यात आलेली शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा व NCC प्रमाणपत्र उमेदवारांना प्राप्त गुणाच्या आधारे एकत्रित गुणवत्ता यादी येथे लावण्यात आलेली आहे. ती आपण येथे पाहूया. जर यामध्ये काही आक्षेप हरकती असतील तर त्या 8/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत लेखी स्वरूपात कार्यालयाच्या ईमेल ID वरती मागवण्यात आलेल्या होत्या किंवा प्रत्यक्ष हजर राहून. त्यानंतर आपण पाहूया NCC C certificate असणाऱ्या उमेदवारांना 5 गुण देण्यात आलेले आहेत. ज्या उमेदवारांकडे सी सर्टिफिकेट नाही त्यांना 5 गुण कमी केले जातील याची नोंद घ्यावी. EWS तर ज्या मराठा उमेदवारांनी आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गातून अर्ज सादर केले आहेत त्या उमेदवाराच्या बाबतीत अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्याकडील पत्र प्रशिक्षण व पोशी भरती 16/7/2024 रोजी व पत्र पोशी मध्ये दिलेल्या सूचनाप्रमाणे कारवाई करण्यात येत आहे. येईल. तर पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान नियमानुसार आवश्यक ते बदल घेण्याचे निर्णय पोलीस अधीक्षक भरती नियम मंडळाकडे राखून ठेवण्यात आलेले आहेत. तर आपण येथे पाहूया बँड्समॅन पोलीस शिपाई भरती पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे ग्रामीण येथील आहे. तर यामध्ये सर्व गुणांची एकत्रित गुणांची यादी लावण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता chest number, first name, father name, surname, gender, date of birth, category in selected in category, parallel reservation, NCC, ground marks, written exam marks, NCC marks and total marks. Is NCC म्हणजे NCC certificate आहे, येस किंवा नो. त्यानंतर आपण पाहतोय जर तुम्ही चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशी एकूण 26 उमेदवार आहेत.